तारीख तेवीस ऑक्टोबर दोन हजार वीस, स्थळ मुंबईचं राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय. या कार्यालयात एक पक्षप्रवेश होत होता. पक्षप्रवेशानंतर जर मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांनी घेतलं नसतं तर माझं राजकीय करिअर संपुष्टात आलं असतं. त्यांनी ईडी लावली तर मी सीडी लावेल, हे वक्तव्य सगळ्या माध्यमांमध्ये झळकत होतं. वक्तव्य होतं ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचं. जवळजवळ आपल्या राजकारणाची चाळीस वर्ष भाजपमध्ये घालवल्यानंतर एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. खडसेंना विधान परिषद आणि त्यांची कन्या रोहिणी खडसेंना राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलं. रावेर लोकसभेची जागा शरद पवारांनी जागा वाटपात आपल्याकडे घेतली. एकनाथ खडसेच उमेदवार असणार हे जळगावच्या एका सभेत जयंत पाटलांनी घोषित केलं. पण मग अचानक सूत्र हलायला सुरुवात झाली. भाजपकडून यंदा रक्षा खडसेंचं तिकीट कापलं जाणार अशा चर्चा असताना रक्षा खडसेंचं नाव पहिल्याच यादीत आलं आणि आता मात्र खडसेंची भाजपने कोंडी केली अशा चर्चा सुरू झाल्या. तब्येतीच्या कारणास्तव खडसेंनी लोकसभेतून माघार घेतली आणि तिथूनच खडसे भाजपमध्ये परतणार याचा अंदाज सगळ्यांना आला. तब्बल साडेतीन वर्षांनी खडसे पुन्हा भाजपात येणार अशी माहिती इंडियन एक्सप्रेस आणि एबीपी माझानं दिली आहे. पण देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांच्यावर बेछूट आरोप करणारे, भाजप विरोधात रणशिंग फुंकणारे एकनाथ खडसे पुन्हा भाजपात का येत आहेत? खडसे आता भाजपात येण्यामागे नक्की काय कारण आहेत आणि पुन्हा होणारा भाजप प्रवेश हा खडसेंचं राजकारण संपवणारा की राजकीय पुनर्वसन करणारा असेल, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. एकनाथ खडसे पुन्हा भाजपमध्ये येण्यामागे सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे त्यांच्यावर सुरू असलेली कारवाईची टांगती तलवार. काही वर्षांपूर्वी पुण्यातील भोसरी येथे मोठा भूखंड घोटाळा पुढे आला होता. महसूल मंत्री या नात्याने खडसे यांनी पुण्यातील भोसरी येथील तीन पॉईंट एक एकर एमआयडीसी भूखंड खरेदी केला होता. कमी किमतीत हा भूखंड खरेदी केल्याचा आरोप झाल्याने अँटी करप्शन ब्युरोने या प्रकरणाची चौकशी सुरू केली होती. यानंतर खडसे यांनी दोन हजार सोळा मध्ये मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. या प्रकरणी एकनाथ खडसे यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे, जावई गिरीश चौधरी आणि इतर काही जणांवर आरोप आहेत. यामुळे या प्रकरणी केवळ एकनाथ खडसेंवरच नाही तर त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांच्यावर देखील अटकेची टांगती तलवार होती. मात्र मार्च महिन्यातच उच्च न्यायालयाने खडसे यांच्या पत्नी आणि जावयाला अंतरिम जामीन मंजूर केला होता. त्यामुळे खडसे कुटुंबाला तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी खडसेंची या प्रकरणात अजून निर्दोष मुक्तता झालेली नाहीये. त्यामुळे खडसे यांच्यासह त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर कारवाईची टांगती तलवार आहे. त्यामुळे कुठेतरी एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशामागे हे एक कारण असल्याचे सांगण्यात येत आहे. पण हे एकच कारण यासाठी पुरेसं आहे का? तर नाही. खडसेंच्या भाजप प्रवेशामागे रोहिणी खडसेंचं राजकीय पुनर्वसन हा देखील मुद्दा समोर येतोय. एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर शरद पवारांनी खडसेंना विधान परिषदेत संधी देऊन पुनर्वसन केलं. त्याचबरोबर त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांना महिला प्रदेशाध्यक्षपद दिलं. त्यामुळे राष्ट्रवादीकडून भविष्यात रोहिणी खडसे यांना मोठी संधी मिळेल असं बोललं गेलं. मात्र राष्ट्रवादीकडून जरी रोहिणी खडसे यांना मोठी जबाबदारी देण्यात येत असली तरी रोहिणी खडसे या ज्या भागातून येतात तिथे पूर्णपणे राष्ट्रवादी नामशेष झाल्याचं चित्र आहे. जळगाव जिल्ह्याची यंत्रणा ही पूर्णपणे गिरीश महाजनांच्या हातात आहे. याशिवाय उत्तर महाराष्ट्रात भाजपचे पाच खासदार आहेत तर राष्ट्रवादीचा एकही खासदार नाहीये. त्यामुळे जरी राष्ट्रवादीच्या तिकिटावर रोहिणी खडसे विधानसभा निवडणुकीत उभ्या राहिल्या तरी त्यांच्या विजयाची खात्री देता येत नाही.
अशातच दोन हजार एकोणीसला रोहिणी खडसे यांचा जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून पराभव झाला होता. त्यामुळे आता अजून एक पराभव रोहिणी खडसेंना बॅकफूटवर घेऊन जाणारा ठरेल. याच कारणासाठी एकनाथ खडसे यांनी रोहिणी खडसेंच्या राजकीय पुनर्वसनासाठी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय. खडसेंना भाजपची गरज असण्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात सध्या भाजपला देखील खडसेंची गरज भासते. उत्तर महाराष्ट्रात भाजप तळागाळात पोहोचवण्याचं काम खडसेंनी केलं, पण दोन हजार सतरा नंतर एकनाथ खडसेंना भाजपमधून बाजूला फेकल्याचं चित्र निर्माण झालं. याच कालावधीत गिरीश महाजनांनी मात्र उत्तर महाराष्ट्रात आपला संपूर्ण प्रभाव निर्माण केला. दोन हजार चौदाला भाजपने जिंकलेल्या पाचही जागा पुन्हा दोन हजार एकोणीसला निवडून आणण्याचा करिश्मा महाजनांनी केला. दोन हजार एकोणीसला एकनाथ खडसे ऍक्टिव्ह नव्हते, तेव्हा उमेदवार आयात करून उमेदवार निवडून आणण्यापर्यंत गिरीश महाजनांनी उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी पार पाडली. विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत महाजनांनी काम केलं, त्यामुळे खडसे असताना त्यांची स्पेस महाजनांनी घेतली. दोन हजार चोवीसला देखील महाजनांनी आपला फोकस उत्तर महाराष्ट्रावर केला असला तरी यंदाच्या लोकसभेला भाजपचे उमेदवार जाहीर झाल्यावर भाजपला खिंडार पडायला सुरुवात झाली आहे. जळगावातून विद्यमान खासदार उन्मेष पाटील ठाकरे गटात गेलेत. दिंडोरीचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण अपक्ष लढतायत. रक्षा खडसेंना भाजपच्याच एका गटाकडून विरोध झाला, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. याशिवाय सुभाष भामरे आणि हिना गावितांना पक्षांतर्गत विरोध असताना देखील तिकीट मिळाल्याने त्यांच्याविषयी नाराज आहे. इतकंच नाही तर जळगाव आणि धुळ्यात भाजप उमेदवार बदलणार अशा देखील चर्चा आहेत. त्यामुळे भाजपला उत्तर महाराष्ट्रात अपेक्षित बळ मिळत नसल्याने भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने खडसेंना पुन्हा गळ टाकत स्वगृही येण्याची विनंती केल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात त्यांना महाजन फडणवीस यांचा विरोध कायम आहे, पण मिशन फोर्टी फाय प्लस पूर्ण करण्यासाठी खडसेंना घेण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. आता या सगळ्या मागे विनोद तावडे आहेत असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे खडसे भाजपात आले तर एकनाथ खडसे आणि तावडे हे कॉम्बिनेशन दिल्लीत दिसण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसच्या दरम्यान विनोद तावडेंचं नाव महाराष्ट्रात जेव्हा घेतलं जायचं तेव्हा तावडेंना विधानसभेला तिकीट नाकारलं गेलं होतं याची चर्चा व्हायची. मात्र त्यानंतर विनोद तावडेंना भाजपच्या राष्ट्रीय सचिवपदाची जबाबदारी मिळाली. तावडेंनी दिल्लीमध्ये बस्तान बसवलं. तावडे महामंत्री झाले. नितीश कुमारांची एनडीए मध्ये एंट्री ते हरियाणामध्ये भाजप जेजेपी युती टिकून राहावी यासाठी प्रयत्न करणारे राष्ट्रपतींच्या निवडणुकीचे प्रमुखही विनोद तावडेच होते. काही दिवसांपूर्वी भाजपात येणाऱ्या इच्छुकांच्या निवड समितीचं प्रमुख पद देखील तावडेंना देण्यात आलं. इतकंच काय, दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी भाजपच्या उमेदवारांची पहिली यादी देखील तावडेंनी जाहीर केली. त्यामुळे केंद्रीय पातळीवर तावडेंचं वजन किती वाढलं हे लक्षात येते. एका मुलाखतीत तावडेंनी एकनाथ खडसेंनी पुन्हा भाजपात यावं असं आवाहन केलं होतं. त्यामुळे आता देखील खडसे भाजपात आले तर त्यामागे तावडे नीती आहे हे दुर्लक्षित करून चालणार नाही. दोन हजार एकोणीसला तावडे, पंकजा मुंडे आणि खडसे असं एक त्रिकूट ज्यांच्यावर फडणवीसांनी अन्याय केला असं नरेटिव्ह तयार झालं होतं. आता पंकजा मुंडेंना पाच वर्षाच्या वनवासानंतर लोकसभेचं तिकीट मिळालंय, यामागे देखील तावडे असल्याचं बोललं जातंय. एकनाथ खडसे जर भाजपमध्ये आले तर त्यांना राज्यसभा देऊन केंद्रामध्ये त्यांचं पुनर्वसन केलं जाईल अशा चर्चेत. थोडक्यात महाराष्ट्रात अन्याय झालेली तावडेंची टीम आता दिल्लीमध्ये आपल्याला एकत्रित दिसू शकते. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ खडसेंचा पुन्हा भाजपात जाण्याचा निर्णय योग्य आहे की अयोग्य? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.